नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सह्याद्री कट्ट्यावरती. आजची जी आपल्याला घटना बघायची आहे ती म्हणजे पुणे शहरामध्येच असलेला चाकण एरिया आणि चाकण भागामध्येच काय घडलं सविस्तर आज आपल्याला बघायचं आहे. मित्रांनो, खाडे कुटुंब हे तिथे राहत होतं. संदीप खाडे, कोंडीबा खाडे, दोघे भाऊ, आपली आई, हे दोघे जण असे राहत होतं. मोठा भाऊ म्हणजे कोंडीबा खाडे याचं लग्न झालं होतं. हा याच्या परिवारासोबत तिथे राहत होता. बाजूलाच हा जो संदीप खाडे आणि त्याची आई हा राहत होता. आता संदीप खाडेचंही लग्न झालं होतं, पण त्याची बायको आणि दोन मुले ही आळंदीमध्ये राहत होती. संदीप खाडेला जरा व्यसन होतं दारूचं. व्यसनामुळे तो दररोज भांडणं करत असे, त्या गोष्टी करत असे घरामध्ये. त्यामुळे त्याची पत्नी ही त्याला सोडून आळंदी या भागामध्ये राहत होती. आपली दोन मुले घेऊन तिथेच ती त्यांना शाळेत टिकून आपलं बाहेर घरकामे करून या सगळ्या गोष्टी करून ती तिचा प्रपंच तिकडे चालत होती. आता या चाकण भागामध्ये राहत होता संदीप खाडे आणि त्याचा भाऊ जो म्हणजे तो खाडे दुसरा त्याचा भाऊ. आता हे दोघे जण भाऊ तिथे राहत असताना कोंडीबा खाडे आणि संदीप खाडे हे दोघे जण भाऊ राहत असताना हे कोंडीबा खाडे याची पत्नी याचे मुलं बाळ हा याचा वेगळा राहत होता, घराजवळ जवळ होती आणि वेगळे राहत असल्यामुळे मात्र दोघांमध्ये कॉन्टॅक्ट होत असायचे, भेटायचे, बोलायचे, सगळ्या गोष्टी करायचे एकाच घरामध्ये असल्यामुळे. पण हा जो संदीप होता, संदीप भरपूर अशा प्रमाणात नशा करायचा, दारू प्यायचा आणि दारू प्यायल्यानंतर मात्र कोणालाही शिव्या द्यायचा, भांडणं करायचा, दररोज घरी भांडणे आणायचा. या सगळ्या गोष्टीचं प्रमाण मात्र याचं हे वाढत चालू होतं दिवसेंदिवस. आणि असं करत करत मात्र आई याला सांगत होती असं करू नकोस, भाऊही सांगत होता दारू पिऊ नकोस, पण मात्र याच्या लक्षात येत नव्हतं, याला कळत नव्हतं. याला दारूचं आता व्यसन एक लागलं होतं. आणि दारुड्याच्या बाबतीमध्ये अशीच घटना असते की त्याला किती आदल्या दिवशी समजून सांगा, दुसऱ्या दिवशी त्याचे पाढे चालू होतात, एक्कावन्न एक एक्कावन्न जे आहे ते चालूच आहे. असं या दारुड्याच्या बाबतीमध्ये घडत असतं, दारुड्याच्या बाबतीत असं चालत असतं. आणि दारुड्याचे एक दिवस आपलं संपूर्ण आयुष्य हे संपूर्ण बसत असतात. आपले आई वडील आपल्यासोबत येत नसतात, आपले भाऊ बहीण कोणी आपल्यासोबत येत नसतं, आपल्या एकट्यालाच मात्र या जगाचा निरोप घ्यावा लागत असतो. मला माहिती आहे आपण ही घटना सांगतोय, सगळ्या गोष्टी चालू आहे, पण तरी दारुडे ऐकणार नाहीये. दारुडे परत आज ही घटना ऐकल्यानंतर, आज ही घटना बघितल्यानंतर मात्र परत दुसऱ्या दिवशी सकाळी जाऊन त्या रांगेमध्ये ते दारूच्या दुकानासमोर उभे असणार आहे.
अण. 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 It's just a word.
पण तरी सांगतो, सुधरत असेल तर सुधरा, नाहीतर मात्र तुमचं वरती वाट बघतोय ते. तर मित्रांनो, घडलं असं या संदीप खाडेच्या बाबतीमध्ये की हाही दारू प्यायचा, हाही भांडणे करायचा, या सगळ्या गोष्टी करायचा. पण एक वेळेस घडलं असं की हा दारू पिऊन मात्र याच्या नातेवाईकामधलंच असलेला एक भाचे, नातेने भाच्या लागत असलेला, हा त्याचा मामा लागत असलेला तरुण याचा मुलगा होता, तोही असं दारू प्यायचा, तोही असे भांडणं करायचा, सगळ्या गोष्टी करायचा. दोघांनी दोघंही दारू प्यायला बसले, ते भांडणं झाली, भांडणं झाली, थोडासा वाद झाला, एकमेकाला थोडीशी माराकुटी झाली, वाद सुटला, दोघे दोघांचाही संपर्क सुटला.
जवळजवळ घटनेला मित्रांनो पाच ते सहा महिने झाली होती, पण मात्र एखाद्या डोक्यामध्ये एखादा माणूस फिट झाला, एखादी गोष्ट त्याच्या डोक्यामध्ये फिट झाली की माणूस त्या गोष्टीला विसरत नाही. माणूस त्या गोष्टीला कायमस्वरूपी असं डोक्यामध्ये फिट करून ठेवतो की ते काम तो केल्याशिवाय मात्र असा निपचिप होत नाही, असा निवांत राहत नाही. असंच घडलं. या दोघांचाही वाद झाला होता. नातेवाईकामधलेच हे नातेवाईक होते, नात्यामधलाच मात्र या संदीपचा तो भाचा लागत होता, लांबचा दूरचा. हे सगळं असं घडत असताना, हे सगळ्या गोष्टी असं चालू असताना संपर्क असा झाला की परत एक पाच ते सहा महिन्यानंतर मात्र दोघांची गाठभेट झाली. आणि गाठभेट झाल्यानंतर मात्र आता जो समोरचा जो होता सुरेश, सुरेश वाघ, सुरेश वाघनी मात्र आता बऱ्यापैकी प्लॅन आखला होता की याचा कार्यक्रम आखायचा, याला संपवायचं, याने आपल्यासोबत भांडणं केलं, याने आपला अपमान केला, याने आपल्यासोबत धोका केला, या सगळ्या गोष्टीचा त्याच्या मनामध्ये राग होता आणि रागाचा मात्र त्याला बदला घ्यायचा होता. पण रागाचा बदला घेत असताना बदला घ्यायचा कसा, काय घ्यायचा, या सगळ्या गोष्टी मात्र त्याच्या मनामध्ये चालू होत्या. त्याच्या मनामध्ये विचार नेहमी येत होता आणि आता त्याला ही संधी चालून आली होती. आता दोघेही दारू प्यायला गेले, निघाले. त्याने खिशामध्ये एक चाकू घेतला होता. हे मात्र संदीप खाडेला समजून त्यांनी दिलं नाही. आता दोघेही गेले एका डोंगराळ भागामध्ये, तिथे बसले, दारू वगैरे पिली, सगळ्या गोष्टी केल्या. आता संदीप हा दोन तीन क्वार्टर आल्यानंतर मात्र तो फुल नशेमध्ये चालला गेला. हा जो सुरेश वाघ होता हा तर हुशार होता, याने बऱ्यापैकी अंदाज ओळखला आता हा फुल नशेमध्ये गेलेला आहे आणि हा तर झोपी गेलेला आहे. ही संधी साधून मात्र त्या सुरेश वाघनी याच्यावरती हल्ला केला आणि याचा जागी तिथे खून केला. तोही पिलेला होता, हाही पिलेला होता. दारूच्या नशेमध्ये त्यांनी याचा खून केला आणि तिथून पसार झाला. घरी मात्र आई वाट बघत होती, फोन लावत होती, फोन लागत नव्हता, सगळीकडे विचारपूस करत होती. घडला असं की नंतर जेव्हा दिवस उगला, जेव्हा सकाळ झाली, तेव्हा मात्र पोलिसांनी पोलिसांना खबर आली की असं असं येत ते मृतदेह तिथे पडलेला आहे. तेव्हा पोलीस तिथे जातात, बघतात, तेव्हा त्यांच्या घरच्यांना सांगतात, तेव्हा ओळख ओळख होते, तेव्हा हाच आहे असं एक सांगण्यात येतं. आणि नंतर त्याची बॉडी पोस्टमार्टमसाठी पाठवली जाते. तेव्हा खून झाला, सगळ्या गोष्टी झाल्या, हे सगळं समोर समोर येतं. पण हा खून घडला कशामुळं, का घडला, याच्या सवयी कोणकोणत्या, काय झाला सर, हे सगळे प्रश्न मात्र पोलिसांसमोर होते. या प्रश्नाचंच मात्र उत्तर शोधण्यासाठी पोलिसांनी तपास चालू केला. तपास चालू केल्यानंतर मात्र त्याच्या आदल्या दिवशी त्याच्यासोबत कोण होतं, काय होतं, त्याचे कोणी नातेवाईक होते का, मित्रमंडळ होते का, त्यांनी नशा केली होती का, नशेमध्ये काय झालं असेल, की पहिलं काही वाद होता, या सगळ्या गोष्टीची माहिती मात्र पोलिसांना नव्हती. पण आता शोध घ्यायचा होता, तपास करायचा होता. त्या दृष्टीने मात्र पोलिसांनी तपास चालू केला. खबरांनाही बातमी दिली, सीसीटीव्ही कॅमेरे चेक केले. असं त्याच्यामध्ये असं आढळून आलं की त्यासोबत त्याच्या नातेवाईकामधला तो सुरेश वाघ त्याच्यासोबत होता. आता एवढं मात्र माहिती पोलिसांना भेटल्यानंतर मात्र लगेच सुरेश वाघला त्यांनी ताब्यात घेतलं. सुरेश वाघला ताब्यात घेतल्यानंतर मात्र त्याला फोटो दाखवले, सीसीटीव्ही फुटेज वगैरे दाखवले. त्यासोबत हे दोघे सोबत घरासमोर जात असताना त्यांना दिसले होते त्या दिवशी संध्याकाळच्या टायमाला.
आता घडलं असं की त्याला जेव्हा ताब्यात घेतलं तेव्हा त्याला विचारपूस केली त्याच्यासमोर, तेव्हा मात्र तो उडाउडीचे उत्तर देऊ लागला. खरं जे काय घडलं, जे काय सांगायला लागला तो सांगत नव्हता. पण जेव्हा मात्र पोलिसी खाकी त्याला दाखवला तेव्हा मात्र तो सगळ्या गोष्टी सांगू लागला. असं असं झालं होतं एक सहा महिन्यापूर्वी, असा असा राग माझ्या मनामध्ये होता आणि मी दारूच्या नशेमध्ये मात्र त्याला त्याच्या खून केला, त्याची हत्या केली. असं असं थोडंसं बोलण्यामधनं वाद झाला होता थोडासा, त्यामुळे त्यांनी मारहाण केली होती, तो मला अपमानित केली होती. तेव्हा तिने पूर्ण नातेवाईकामध्ये माझा तो अपमान झाला होता आणि याच कारणामधनं मी त्याचा खून केला. हे सगळं घडलं. मित्रांनो बघा, एक सहा महिन्यापूर्वी झालेली घटना, थोड्याशा कारणावरून झालेले भांडणं, या भांडणाचं रूपांतर नंतर खुनामध्ये होईल असा विचार मात्र लवकर सहसा कोणाच्या डोक्यामध्ये येत नाही, कोणाच्या मनामध्ये येत नाही. पण हे दारुडे जे असतात हे एक वेगळ्या दुनियामध्ये असतात, एक वेगळ्या नशेमध्ये असतात. दारू प्यायल्यानंतर मात्र चिडचिड होणे, भांडणं होणे, जे सोबत दारू प्यायला बसले त्यांच्या त्यांच्यातच सोबत एकमेकासोबत भांडणे करत असतात. दारू प्यायल्यानंतर यांची बुद्धी, यांचा मेंदू एक वेगळ्या लेवलचा विचार करत असतो, एक वेगळ्या लेवलला चालत असतो. त्यामुळे होता होईपर्यंत या नशेपासून आपल्याला लांब राहायचंय. या नशेमध्ये आपण जर एकदा गुंतलो तर आपल्याला पूर्ण आयुष्य आपलं बरबाद करून टाकते असते ही नशा, आपल्याला घरच्यापासून दूर करत असते. ह्याच गोष्टी आपण लक्षात घ्यायच्या आहे. जे कोणी या गोष्टीमध्ये नाहीये त्यांनी कृपया करून बाजूला राहा. जे कोणी याच्यामध्ये अडकलेले आहे, पूर्णपणे एकदम गेलेले ते तर सुधरू शकणार नाही. ते एक दिवस त्यांचं संसार उद्ध्वस्त करून, त्यांचं आयुष्य बरबाद करून ते मोकळे होणारच आहे, याच्यात मात्र वाद नाही काही. आपण भेटूया पुढच्या स्टोरीमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आपली व आपल्या कुटुंबाची. व अशाच वेगवेगळ्या स्टोऱ्या बघण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया आपण पुढच्या स्टोरीमध्ये.